सो मित्रांनो, रात्री प्लॉटचे व्हिडिओ काढू नका असं माझ्या एका नाशिकच्या मित्रांनी मला सांगितलं आणि मला हा व्हिडिओ रात्री काढायचाही नव्हता, पण जी टर्म मला तुम्हाला समजून सांगायची किंवा जी टर्म आहे हा व्हिडिओ बनवण्याची, ती तुम्हाला सांगायची आहे, त्याच्यासाठी रात्रीच व्हिडिओ शूट करणं व्यवस्थित राहील. मित्रांनो, हे बघा, तर जवळपास हे 8 mmच्या जवळपास हा बंच आहे. समजा तुम्ही जर याच्यावर व्यवस्थितरित्या पाहू शकत असाल इथं, तर इथं एक वॅक्सी कोट याच्यावर आलेला आहे आणि 8 mmच्या नंतर PGR application करण्याचं जे आमचा दृष्टिकोन असतो तो हाच आहे की इथं वॅक्सी कोट आल्यानंतर इथं PGRचं ऑब्झर्वेशन मण्यांतर्फे कमी होऊन जातं आणि ते नॅचरल वॅक्सी कोट असल्यामुळे या ठिकाणी PGR मण्यांमध्ये शोषला जात नाही. तर रिझल्ट्स दिसतात ते तुम्हाला ह्या दांड्यामध्ये जे काही हे झालेलं असतं, PGRचं ॲब्झॉर्प्शन झालेलं असतं, तिथं तुम्हाला रिझल्ट दिसतात. आणि त्याच्यामुळं 8 mm नंतर आम्ही याच्यामध्ये कसलाही स्प्रे PGRचा टाकत नाही. आणि जनरली तसं केल्यानंतर थोडीशी साईज अडकते. एक्सपोर्टर म्हणतात की आम्हाला 30+ पाहिजे किंवा 33+ पाहिजे. सो ॲटलिस्ट मी तरी त्या साईजेसच्या वांद्यामध्ये जात नाही. प्रयत्न करतो मी या ठिकाणी डिपिंगमध्ये की मला साईज मिळावी, पण दरवेळेस माझी साईज 28 ते 30च्या दरम्यान येऊन थांबते आणि मला ती ओके वाटते. त्याच्यामध्ये जरी काही कंट्रीजसाठी आपला माल एक्सपोर्ट झाला तर ते आपल्याला दोन पैसे होऊन येतात. पण ह्याची लांबी एक्स्ट्रा वाढवण्यासाठी जर आपण इथं एक्स्ट्रा PGR घेतले तर आपल्याला त्याच्यामध्ये ती फ्रूट क्वालिटी किंवा ती इटिंग क्वालिटी मिळणार नाही. आणि मित्रांनो, मी द्राक्ष इटिंग क्वालिटीसाठी बनवतो. दोन पैसे कमी मिळाले तरी चालेल. ज्यावेळेस पण अशा क्वालिटी मालाची <clears throat> demand राहील त्यावेळेस आपल्या इथे दोन पैशाचा लॉस कवर होऊन येईल असं मला वाटतं. आता तो कवर होईल न होईल, माझ्या अनुभवानुसार मलाही वाढवा PGR घ्यावे लागतील का, हा वेगळा पार्ट राहिला. पण मी सतत प्रयत्न करत असतो की आपण प्लॅन्ट हेल्थ किंवा आपण मॅनेजमेंटवर आपल्या प्लॉटची साईज किंवा आपल्या प्लॉटमध्ये क्वालिटी आणण्याचा मी प्रयत्न करत असतो. सो त्याचपर्यंत प्रयत्नांतर्गत 8 mm नंतर आम्ही कसल्याही प्रकारचं PGR या ठिकाणी देत नाही. ॲव्हरेज साईज कुठं कुठं कमी जास्त असते, 8 mm असते, 10 mm असते, पण मागचा घड 8 mmला आला, तिथं जे आमचा PGR पडतो लास्ट डिपिंगचा स्प्रे, त्यानंतर आम्ही या ठिकाणी PGR न देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. So simple strategy is that की बाबा आपल्याला क्वालिटी फ्रूट हार्वेस्ट करायचं आहे तर त्यासाठी आपण PGRचा वापर कमी केलेला चांगला. ठीक आहे, त्याच्यामधून आपल्याला एखाद्या वेळेस आपले साईजेस अडकत असतील, एक्सपोर्टर थोडंसं आपलं वेगळ्या मार्केटसाठी माल भरत असेल, पण फ्रूट क्वालिटी असल्यामुळं ऑलवेज आपला माल डिमांडमध्ये त्या ठिकाणी राहू शकतो, असा एक माझा ढोबळमानानं अंदाज आहे. मित्रांनो, या पेजवर मी फक्त माझे अनुभव शेअर करत असतो. जे रील्स असतात ते बाकी फ्रिटलीचे जे रील्स असतात ते पूर्ण सायंटिफिक असतात. मी माझे अनुभव या ठिकाणी सांगतोय, जे की चुकीचेही असू शकतात किंवा बरोबरही असू शकतात. तुम्ही सेम माझ्यासारख्या प्रॅक्टिसेस नका करू. मी जस्ट एक माहितीसाठी हे व्हिडिओ बनवत असतो आणि ते नॉलेज स्प्रेड करण्याची थोडीशी किक असल्यामुळे किंवा जे आपल्याला समजलं आहे ते सर्वांना समजावं, सर्वांना सायंटिफिकरित्या त्या गोष्टींची माहिती व्हावी म्हणून जे तज्ज्ञ मंडळीकडून आपण शिकत असतो वेगवेगळ्या सेमिनार्समध्ये जाऊन किंवा फील्ड व्हिजिटवर जाऊन किंवा प्रगतीशील शेतकऱ्यांना आपण भेटतो, तर ते जे शिकत असतो आपण, आपल्याला जे ज्या गोष्टीवर व्यवस्थितरित्या ट्रस्ट होतो ते मी शेअर करतो इथं. त्या व्यतिरिक्त माझा वेगळा कुठलाही मोटो नाही आहे या ठिकाणी. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यावेळेस पण हे प्रॅक्टिसेस माझ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतात तर त्यावेळेस त्यांनी थोडंसं अवेअर व्हावं आणि या गोष्टीला समजावं की बाबा आपल्याला साईज पाहिजे, क्वालिटी पाहिजे की काय पाहिजे. माझा जे दृष्टिकोन आहे तो क्वालिटीवर आहे. सो क्वालिटीसाठी जे जे काही करता येईल त्याच्यामध्ये मी आणखी दोन पैसे खर्चेन, पण साईजसाठी जर काही लागत असेल, कमी जास्त होत असेल तरी सध्या तरी मी ते काही फार जास्त त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट नाही करत मित्रांनो. सो ज्याची त्याची काम करण्याची पद्धत असते. मी नाही म्हणत की हीच पद्धत योग्य आहे.